राज्यांना यात काहीतरी विश्वासात घ्यावं लागेल.
या योजनेमध्ये खास करून चार मुद्द्यांवरती फार लक्ष केंद्रित केलं आहे. ते म्हणजे पायाभूत सुविधा असतील, आजीविका म्हणजे उपजीविकेची जी साधनं असतील, त्याचप्रमाणे हवामान बदलासंदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत, जलसंधारण आहे, हे चार महत्त्वाचे घटक का निवडले गेले असतील जेव्हा ग्रामीण भारतात आपण विचार करतोय तेव्हा?
महासत्ता होताना ती ग्रामपातळीवर पण महासत्ता म्हणूनच समोर आली पाहिजे. म्हणून त्यासाठी शाश्वत अशी साधनं कित्येक रोजगार हमीच्या कामामध्ये आणि मनरेगाच्या कामामध्ये जो रस्ता गेल्या वेळेला केला गेला होता, कच्चा रस्ता, तोच पुन्हा केला जातो. तशीच्या तशी डिझाईन्स, तसेच्या तसे प्रस्ताव पुन्हा दिले जातात. त्यामुळे आता सरकार असं म्हणतंय की शाश्वत टिकणारी कामं व्हायला पाहिजेत.
बरोबर.
एखादा रस्ता डांबरीकरण केलं तर ते डांबरीकरण पाच ते सहा वर्ष चालणारा शाश्वत विकास याच्यात असायला हवा. दुसरं असं की सरकार जे स्पेंडिंग करतंय त्यातनं पुढे लोकांना संसाधनं मिळतील, जी त्यांना आर्थिक स्वायत्तता देतील, याकडे आत्तापर्यंत फार कमी लक्ष दिलं जायचं. म्हणजे सरकार पैसा देतंय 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 आणि तो खर्च होतोय. त्यातनं मार्ग काढण्यासाठी आता कायम टिकणाऱ्या गोष्टी आणि खरोखर क्लायमेट चेंज हा तर म्हणजे रेझिलियन्स आपण जो म्हणतोय तो खूप मोठा प्रकार आहे. त्यामुळे त्याला उत्तरं शोधण्याची जी कल्पना आहे ती महत्त्वाची आहे. फक्त ही उत्तरं दिल्लीत बसून देता कामा नयेत, तर गाव पातळीवर, कृषी विद्यापीठात याच्यासाठी जर काही संशोधन असेल तर ते त्यासाठी समोर आलं पाहिजे.
ही जी सगळी कामं आहेत, ह्या सगळ्या कामांसाठी महत्त्वाचा असतो तो म्हणजे निधी. आधी मागणी आधारित निधी असायचा मनरेगामध्ये, आता नॉर्मेटिव्ह फंडिंग जो प्रकार आहे तो मुळामध्ये काय आहे आणि याचा फायदा काय होणार आहे, कसा होणार आहे या सगळ्यामध्ये?
या योजनेवर जे आक्षेप घेतले गेले त्यातला हाही राज्यांचा निधी पाठोपाठचा हा आक्षेप आहे की हे सप्लाय ड्रिव्हन आहे. मला असं वाटतं की हे सप्लाय ड्रिव्हन नाही आहे, कारण कामं कोणती हे ठरवायचा अधिकार तिथल्या ग्रामसभेला दिला गेलेला आहे. आता तिथली ग्रामसभा ही देखील धोरणात्मक विचार करते, हुशारीने निर्णय घेते. गावातल्या ज्या विकासाच्या बातम्या आहेत त्या खरोखर प्रत्येकाने जाऊन पाहाव्या, अशा म्हणजे चित्तचमत्कारिक आणि आपले डोळे उघडणारे आहेत.
हो,
त्यामुळे ग्रामसभा अशा पद्धतीचे निर्णय घेईल असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे डिमांडपेक्षाही सप्लाय काय असावा हे कोण ठरवणार आहे, तर ते गावातले ग्रामसभेचे सदस्य.
बरोबर.
त्यांनी जर प्रशासनाशी उत्तमरित्या संवाद साधून हे केलं तर ते जास्त महत्त्वाचं ठरेल आणि ती या कायद्याकडूनची अपेक्षा पण आहे.
आणि आधी यामध्ये जसं